आज आपण सर्वांच्या आवडीची अशी surmai fish fry कशी बनवायची ते पाहणार आहोत. बघूनच तुम्हाला समजलं असेल, खूपच चविष्ट तयार झालेली आहे आणि मस्त अशी कुरकुरीत जास्त वेळ कशी राहणार तेही पाहणार आहोत आपण. अगदी बनवायला खूप सोपी आहे आणि घरामधील साहित्यामध्येच तयार होतं, त्यामुळे तुम्ही झटपट बनवू शकता. तर आणि ही बघा ती कुरकुरीत अशी सुरमई झालेली आहे आणि जास्त वेळ कुरकुरीतच राहील, त्यासाठी काय करायचं तेही पाहणार आहोत आपण. हॉटेलपेक्षाही चविष्ट आपण surmai fish fry घरी बनवू शकतो, तर एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने, तुम्हाला सर्वांना आवडेल. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी सुरमई मार्केटमधून आणलेले पीसेस कट करूनच आणलेले आहेत. असे पातळ पीसेस कट करून घेतलेत. मोठी सुरमई आहे आणि स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायची आपल्याला सुरमई. त्यानंतर याला आपण मीठ आणि हळद लावून ठेवणार आहोत. तर इथे मी एक चमचा भरून मीठ घेतलेला आहे आणि या बघा याला मस्त अशी अंडही आहे सुरमईचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता हळद आणि मीठ लावून आपण थोडा वेळ ठेवणार आहोत. तर सर्व आधी पहिलं आपण मीठ आणि हळद मस्तपैकी आधी पूर्ण फिशला चोळून घेऊया. हळदीमुळे आपण काय होतं, जर तुम्हाला फ्रीजमध्ये ही म फिश स्टोअर करून ठेवायची असेल तर तुम्ही हळद आणि मीठ लावून फ्रीजमध्येही एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, जास्त काळ तशीच राहील. तर बघा मस्त असं अंडही आम्हाला आज मिळालेलं आहे सुरमईचं, तर तेही आपण मस्त असं बनवून घेणार आहोत. आता ह्याला हळद आणि मीठ लावून झाल्यानंतर इथे मी कोकम घेतलेले आहेत आणि मला फिशला ना कोकमच लावलेले आवडतात. जर तुम्हाला कोकम नसतील आवडत तर मग या ठिकाणी तुम्ही ना अर्धा लिंबूही पिळून त्याचा रस लावू शकता. तर हे सर्व व्यवस्थित कोकम लावून घेते मी. कोकमामुळे काय होतं, फिशला जो उग्रपणा असतो ना तो कमी होतो आणि खाताना असं थोडा आंबट टेस्टी खूप छान लागते. त्यामुळे व्यवस्थित आपण हे कोकम चोळून घ्यायचं, अलटून पलटून दोन्ही साईडने आपण हे कोकम चोळून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण एक तासभर असंच ठेवून देणार आहोत. त्यानंतर बघा मी याची वरची जे कोकम सर्व काढून घेतलेले आहेत. आपण आता पुढची कृती करायला घेऊया आणि साईडला केले. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, साधारण दोन चमचे घेते. थोडी तिखट आहे त्यामुळे मी दोन चमचेच घेते. आणि यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया. आधी हळद लावलेली आहे आपण, तरी थोडीशी हळद घ्यायची अर्धा चमचा एवढी. आणि थोडंसं आपण एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घेतो आहे, यामुळे मच्छीला खूप छान टेस्ट येते. आणि दोन चमचे इथे मी पाणी घालते, जास्त पाणी घालायचं नाही, अगदी दोन चमचे भरूनच पाणी घालते. आणि याची ना अशी पातळसर पेस्ट करून घ्यायची आहे, कारण आपल्याला ही ना मच्छीला लावून फिशला लावून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल, मस्त असं ओलसर थोडी असली ना का छान कोटिंग येईल.
बघा जास्त पातळही केली नाही, थोडीशी अशी सुकट अशी सुकी अशी आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे. पेस्ट बनवून घेतल्यामुळे काय होतं, फिशला लावायला एकदम सोपी पडते, त्यामुळे पेस्ट बनवून घ्या. तर अशी घट्टसर अशी थोडी पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे फिशला आपण व्यवस्थित लावून घ्यायची आहे. एक एक पीस घेऊन व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मीठ आणि मसाला वगैरे लागला ना की मच्छीची टेस्टच खूप छान येते. त्यामुळे दोन्ही साईडने आपण व्यवस्थित सर्व फिशला आपण हे मसाला, मीठ, हळद, आलं लसूण पेस्ट लावून घ्यायची. आलं लसूण पेस्ट एकदा नक्की लावून बघा, खूप छान फ्लेवर येतो. पण जास्त प्रमाणात नाही लावायची, एक चमचा बस होते. तर बघा असं या पद्धतीने व्यवस्थित चोळून चोळून आपण सर्व बाजूने आलं लसूण पेस्ट लावून घ्यायची आहे अगदी व्यवस्थित. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे प्रमाण त्यानुसार तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर बघा किती सुंदर दिसते बघा. तर आपण सर्व फिशला जे आहे आल पेस्ट लावून घेतलेली आहे. आता याला आपण fish fry करून घेणार. फ्राय करण्यासाठी अजून आपल्याला एक साहित्य लागणार आहे, ते म्हणजे बारीक रवा. तरी आपण याला साईडला ठेवूया आणि घेऊया बारीक रवा. तर इथे मी तांदळाचं पीठ वगैरे काही क मिक्स करत नाही आहे. तर रव्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आपण, कारण मग रव्यालाही छान फ्लेवर येईल. तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, मग जी फिश असते ना थोड्या वेळाने नरम पडते आणि फक्त रवा जर लावला तुम्ही तर जास्त काळ कुरकुरीत राहतो. त्या टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो करून fish fry केला तर मस्त जास्त वेळ कुरकुरीत आपली fish fry राहील. तर व्यवस्थित आपण याला ना रव्याने कोट करून घेणार आहोत. जास्तही जाड लेअर लावायचं नाही आहे, पातळसर लेअर येईल इतपतच आपल्याला सर्व बाजूने या फिशला रवा लावून घ्यायचा आहे. बघा जास्त पातळ नाही, फक्त एक वरती लेअर आलेली आहे पातळसर. आणि कमी तेलामध्ये आपण ही fish fry करणार आहोत, त्यामुळे पॅनचा वगैरे वापर करा आणि सर्व ज्या फिश आहे त्याला व्यवस्थित रव्याने कोट करून पॅनवरती ठेवत जा. पॅनवरती काय होतं, जास्त तेलाचा वापर होत नाही, कमी तेलामध्ये मस्त असं fish fry करू शकता. आणि वरून थोडं थोडंसं आपण तेल असं सोडून घ्यायचं फिशवरती सर्व बाजूने. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हे आपलं बघा फिश कमी फ्रा तेलामध्येही मस्त फ्राय होते आणि मीडियम टू लो फ्लेमवरती गॅस ठेवायची, म्हणजे एकदम व्यवस्थित fish fry होते आणि जास्त करपतही नाही. जास्त फास्ट ठेवल्यामुळे काय होतं, गॅस तेल जास्त लागतं, त्यामुळे कमी तेलामध्ये जर तुम्हाला फ्राय करायचे असेल तर एकदम मीडियम टू लोच्या मध्ये ठेवा आणि fish fry करून घ्या. आणि एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर पलटून त्याला दुसऱ्या साईडने फ्राय करा.
तर तुम्हाला पॅनवरती बघूनच समजत असेल किती कमी तेलामध्ये मी इथे fish fry केलेली आहे. तर एकदम मस्त अशी कुरकुरीत आपली fish fry झालेली आहे. तर जर तुम्हाला रेसिपी आवडली तर मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. बघा मस्त अशी कुरकुरीत अशी आपली fish fry झालेली आहे. तर नक्की बनवा आणि मस्त एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. मस्त पोळीबरोबर, राईसबरोबर किंवा भाकरीबरोबरही खाण्यासाठी अप्रतिम लागते. बाहेरून विकत आणून हॉटेलमधून वगैरे खाणं खूप महागात पडतं, त्यापेक्षा घरच्या घरी बनवलं ना तर खूपच स्वस्त आणि मस्त अशी surmai fish fry तुम्ही घरी बनवू शकता. आणि रेसिपी जर आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल.